दरवर्षीप्रमाणे यंदाही दर्शनाला आलोय. यावर्षी थोडा उशीर झाला, जरा अडकलो होतो, पण रिवाज काही चुकलेला नाही. तो दरवर्षी प्रमाणे यंदाही आलेलो आहे आणि अप्रतिम असं दर्शन बाप्पाचं झालंय. आमचे सगळे जुने मित्र भेटले. माझ्या नवीन चित्रपटाची अख्खी टीम इथे माझ्यासोबत आहे आणि हा चित्रपट काय आहे हे लवकरच कळेल आणि याच चित्रपटाच्यासाठी मोठ्या प्रमाणात आपण पुढच्या वर्षी इथेच भेटू, पण काहीतरी लवकरच भव्य दिव्य असं प्रेक्षकांना बघायला मिळेल, एवढंच बोलतो. गणपती बाप्पा मोरया. दरवर्षीप्रमाणे यंदाही दर्शनाला आलोय. यावर्षी थोडा उशीर झाला, जरा अडकलो होतो, पण रिवाज काही चुकलेला नाही. तो दरवर्षी प्रमाणे यंदाही आलेलो आहे आणि अप्रतिम असं दर्शन बाप्पाचं झालंय. आमचे सगळे जुने मित्र भेटले. माझ्या.